नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण बनवूया राजगिऱ्याचे लाडू. लाडू बनवण्यासाठी मी राजगिरा घेतलेला आहे, स्वच्छ आणि साफ करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण घेतलेला आहे गूळ, एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता मी कढाई ठेवलेली आहे राजगिऱ्याच्या लह्या बनवण्यासाठी. आपण राजगिऱ्याच्या लह्या बनवून घेऊया. त्यासाठी आपण असं राजगिरा कढाईमध्ये सोडूया थोडा थोडा. राजगिऱ्याच्या लया तयार होत आहे, तुम्ही बघू शकता. एकदम मस्तपैकी लह्या बनू लागल्या. आपण झाकण ठेवूया. एकदम छानपैकी लह्या बनू लागल्या. तुम्ही बघू शकता आपण लया बनवून घेतलेले आहे. अशा प्रकारे एकदम मस्त लया झालेले आहे. आता आपण त्याच कढाईमध्ये गूळ घालूया. लाडूसाठी पाक बनवायचा आहे. या अशा प्रकारे पाक बनवू लागला. हे आपलं पाक बनलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लया सोडूया. गुळामध्ये जेवढे लई बसेल गुळाच्या हिशोबाने तेवढीच लई घालूया. मिक्स करून घेऊया. आता अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. असे लाडू बनवूया. हे अशा प्रकारे लाडू बनवून घेऊया.